दुनिया स्कूल जाना.
मी जाऊन बसू का? मी जाऊन बसू?
अर आभाळ देवा, तुला पडला का आमचा इसर? ए पाऊस देवा, बघ सारी सुकून गेली माझी काळी आई अन वावर. पोटा नाही भाकर, आम्हाला नाही कोणाचा आधार, झालो या निराधार. अरे कधी फुटणार तुला पाझर, अन कधी तू धोधो बरसणार, कधी तू धोधो बरसणार.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायो उरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
टाळ्या, टाळ्यांचा आवाज येत नाही.
आबा, आबा ऐक की आबा,
आपल्याला जेवढं ऊन लागतंय त्यापेक्षा जास्त मेहनत त्यांनी घेतलेली.
बोल पोरा, काय म्हणतोस?
आबा माझा वाढदिवसाला दोन दिवस तर मला गोष्ट पाहिजे. तू म्हटलेला देणार म्हणून. आबा मला बी पाहिजे. ए चिमणे, काय ग तुझं मध्ये मध्ये गबस मागा.
बर बर, काय पाहिजे तुला?
ते सांगेन नंतर मी, पण तुम्ही देणार ना?
हा देईन बाबा.
तुम्हासनी काय जात या होय म्हणाया. आलाय मोठा जहागीरदार, इथं घरात खायला दाना नाही आणि म्हणतोय गोष्ट देतो वाढदिवसाला. घ्या रे पोरांना पटापटा आणि झोपा बर. अहो, कशा पाय त्यांना नाही ते आज धावताय. उद्या उठून भलत सलत काय मागितलं म्हणजे घरात काय हाल चालू आहे ठाव आहे ना वा. इथं दोन यायचं घ्यायला अन्नाचा घास भेटणं मुश्किल आहे.
तो नवेला विचार करूस, मी बघीन काहीतरी. झोपा आता.
आपल्या वाडीतला गणप्या ना, त्यांनी परवा झाडाला फाशी घेतली, तुला कळलं का रे?
अरे गड्या, मला कालच कळलं या. लय वांदळ झालं गड्या. आता तू काय कुठं होता एवढे दिवस?
काय घे तुझा बाहेर. चंद्र, एक विचारू का रे?
अरे विचार की.
जरा नड आली यार. पैसा पैसा असत तर. अरे पोराच वाढदिवस आले, काहीतरी पाहिजे म्हणते यार ते.
तो क्या तुला वेगळं काही सांगायला नको बघ. तुझी बी तीच तरा आहे, आमची बी तीच तरा आहे. या दुष्काळानं नको नको केलंय बघ.
राम राम मालक.
हम्म बोला.
लेकरा बाळाची लय हाल चालली तिची. दोन्ही वेळी खायला सुद्धा भेटत नाही ती. थोडं पैसे मिळाले असते तर लय मदत झाली असती तिची.
अरे सुकाळीच्या, तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं, ते कोण तुझा बा देणार आहे होय? चल निघ.
अहो मला काय अहो थोडं बघा काय ते. अहो अहो बघा ना थोडं.
सर माग.
एकाच जागावर थांबे, माग दिसन. अरे अरे, पण ते कट झालं. कट व्यवस्थित.
होणार होताला जाणार जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, निसर्ग गझल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या.
माझा वाढदिवसाला दोन दिवसावर, तर मला गोष्ट पाहिजे.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं, ते कोण तुझा बा देणार आहे होय?
अ, तू म्हटलं होतं देणार म्हणून. अहो मला बी पाहिजे.
तुम्हासनी काय जात या होय म्हणा या.
पैसे पैसे असते तर तुझी बी तीच करा आहे, आमची बी तीच करा.
तुम्ही देणार नाही?
हा ठीक.
आलाय मोठा जहागीरदार.
या दुष्काळानं नको नको केलं.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं,
तर मला अहो, मला बी पाहिजे. म्हटलं होतं देणार म्हणून.
होय म्हणा या.
ते कोण तुझा बा देणार आहे?
आलाय मोठा जहागीरदार.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं, ते कोण तुझा बा
अ, तू म्हटलं होतं देणार म्हणून.
आलाय मोठा जहागीरदार.
देणार आहे होय? तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं.
मला गोष्ट पाहिजे. देणार नाही?
हा ठीक.
आपल्या वाडीतला गणप्या ना, त्यांनी परवा झाडाला फाशी घेतली, तुला कळलं काय?
तुटले सारे आधार,
अबे मागच्याला दिसू दे रे त्या बे.
काय म्हणाले?
जन्म सारा झाला
एक तिकून उभा राहा सांगत नव्हतो ना.
ते अलीकडं
बरे तिकून उभा राहा पटकन ये, मागच्या दिसू दे.
बेजार. तुटले सारे आधार, जन्म सारा.
झाला बेजार, मन झाले अधीर, जीवा धर थोडा धीर, कसा दाटला अंधार.
माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती, पण तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत. पावसाला जेव्हा बोलिवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला, आणि जेव्हा बोलिवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला. म्या तरी काय करू माझे बये, म्या भित्रा नाही ग, पण आपल्या मुलाबाळांची, माझ्या म्हाताऱ्याची, तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची भुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही. माझ्या पावलाच्या आवाजाने माझी लाडकी जनावरं उभा राहून आमरायला लागायची. का तर आपल्या धन्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून. पण मला रिकामा बघता ती मुकी जनावरं गपगुमान बसायची. अगं माझ्या मुक्या जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली, पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळत. सगळं वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटतंय. माझ्या पोराला सांग, साध्यातला साधा शिपाई हो, पण शेतकरी नग. कारण साध्या शिपायांनी जरी संप केला तरी त्याचा पगार हजारानं वाढतोय. ही सरकारी हलकट अधिकारी हात चलाकीनं टेबला घालणं पैसे मिळवतात आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाचं पैको मागतोय तरी आम्हाला ते नाही मिळत. माझ्या म्हातारी म्हाताऱ्याला सांभाळ, रागीट आहे ती, पण लय माया लावतात. माझ्या जनावरांना रुसायला नको लावस, माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस. लय झालं तर रानावनात सोडून दे, पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नको. आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ, तिला माझा एक गोड मुका दे. पोरीला लय काम लावू नकोस. माझे बये सात जन्माचं फेर घेतलं होतं, पण अर्ध्यात सोडून जातोय. मला माफ कर, तुझा धन्य.
देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्या.
बाबा, आज माझा वाढदिवस आहे. आज माझा वाढदिवस आहे. तू म्हटलं होतं ना मी मागेल ते देणार म्हणून.
अरे पण
मला पाहिजे.
बोल.
नक्की ना? बघा बा, मला तुझ्याकडनं एक वचन पाहिजे. किती बी काय बी झालं, कसली बी परिस्थिती असली तरी बी तू वंगार मनात आणायचं नाही आणि त्या सूर्याच्या बासारखं झाडाला लागून येऊ द्यायचं नाही. मी मी तुला कधी बी काय मागणार नाही. हे चिमणे मी तुला काय मागणार नाही. आम्हासनी फक्त तू पाहिजे. आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत. तू आम्हाला सोडून नाही जायचं. तुला माझी शपथ आहे, आम्हाला सोडून नाही जायचं.
काळजी करू नको का, मी असे काय बी करणार.
मी तयार आहे. तुम्हीच आम्हाला सांगा आम्ही जगायचं का नाही ते. सरकार शेपूट हलवून हलवून म्हैस दमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सर गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात, तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचिडासारखे चिटकून बसले सात बाराला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वाटे सावत राहील, दुष्काळाचं कोरट ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेले. देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटवा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज?
अजून आमचं पाहू नका सरकार, शेताचा मसलवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर एक किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असेल.
आत्महत्या आणि हिंसा हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही. समाज व प्रस्थापितांनी आणि प्रामुख्यानं शासनानं शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं ही माफक अपेक्षा.